राधनगिरी विधानसभा मतदारसंघाचा विकास पर्व माननीय श्री प्रकाशराव आंबेडकर यांची राधनगिरी विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक श्री संतोष पाटील माजी उपसरपंच ग्रामपंचायत पिरळ कुमार इंद्रजित मिसाळ अमरेंद्र मिसाळ युवा फाउंडेशन माननीय संतोष पाटील युवा मंच कैलासवासी पारा निसाळ दूध संस्था श्री अष्टविनायक दूध संस्था विठ्ठल दूध संस्था श्री भैरवनाथ दूध संस्था हनुमान मजूर संस्था गावातील सर्व तरुण मंडळे डुबलवाडी सर्व ग्रामस्थ दरवर्षी पटेल साहेब कार्यक्रम करतात सगळे एकत्र बसतात चर्चा करतात तशा पद्धतीनं आज एक ते साडेतीन अशा प्रकारचा तो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम ते घेणार कळल्यानंतर मला तटकरी साहेबांचा निरोप झाला की तुम्ही पण आणि त्या निमित्तानं मीडियाशी पण आपल्याला बातचीत करता येते त्या प्रकारे बातचीत केली मीडियानी पण अनेक प्रश्न विचारले आणि त्याची उत्तर दिली आणि त्याचबरोबर आज एकनाथराव शिंदेजी मी देवेंद्रजी आणि आमचे तिन्ही पक्षांचे काही प्रमुख सहकारी असं आम्हाला एकत्र बोलवलेलं आहे आम्ही एकत्र चर्चा करून उद्याच एवढी मोठी जबाबदारी महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकलेली असल्यामुळं आपण पुढचं कशा प्रकारे आपलं मंत्रिमंडळ असलं पाहिजे किती त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि इतर दोन उपमुख्यमंत्री याबद्दलची सगळ्यांची साधक बाधक चर्चा होईल आणि त्या चर्चे म्हण बरेच काही अंतिम स्वरूप या सगळ्या गोष्टीला सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्थापन करण्याच्या दृष्टीकोनात आम्हाला तिथपर्यंत पोहच येस ब कणीदार अगदी घरच्यासारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुल तू घडामोडींसाठी आर के व्ही यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका